सर, काय निवेदन दिलं, काय मागणी आहे?
परभणी येथे जी दुर्घटना घडलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेच्या प्रस्ताविकेच्या संदर्भात जे काय माथे फिरून जी विटंबना केलेली आहे, त्याला अनुसरून हा जो गोंधळ झाला आहे, त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर ही गोष्ट गेलेली आहे. जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर माथे फिरून हे कृत्य केलेलं आहे. त्याला देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक करून त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. शिवाय परभणी येथे बौद्ध समाजामध्ये, बौद्ध वस्तीमध्ये जाऊन पोलिसांनी हायदोस घातला आहे. अगदी अगदी एखाद्या माथे फिरूसारखं त्यांनी गाड्यांची तोडफोड करणं, घरात बसून कोम्बिंग ऑपरेशन करणं, तरुणांना महिलांना हाणामार करणं, त्याचबरोबर हे सरकार अगदी एखाद्या जनरल डायरसारखं वागते आणि त्यांचे हे कर्मचारी, पोलीस कर्मचारी कुठल्याही कायद्याची तमा न बाळगता बौद्ध वस्तीत घुसून बौद्धांवरती, तरुणांवरती हा अन्याय केला जातो आहे आणि कोम्बिंग ऑपरेशन केलं जातं आहे. याच्यामध्येच एक आमचा तरुण सूर्यवंशी, त्याला देखील कोम्बिंगच्या माध्यमातून अटक केली गेली आणि त्याला एवढी मारहाण केली केली की तो त्याचा कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आज LLB करणारा विद्यार्थी, LLBच्या एक्झामसाठी आलेला विद्यार्थी, त्याला जर तुम्ही समाजकंटक म्हणून, गुन्हेगार म्हणून अटक करता आणि त्याचं कारण नसताना त्याला बेदम मारहाण करून त्याची हत्या केली जाते, त्याला मारलं जातं, या संबंधितावरती पोलीस कर्मचारी असतील, संबंधित वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांना तातडीनं निलंबन करून त्याला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. आज हे सरकार सत्तेमध्ये येऊन 4 दिवस झाले नाही तर यांनी सुरुवात केलेली आहे. कारण नसताना आणि त्या ठिकाणी हेतुपुरस्सर, जाणीवपूर्वक ह्या गोष्टी घडवून आणल्या जातात आणि ह्या गोष्टी घडत असताना हे शासनाचे प्रतिनिधी म्हणून काम करणारी मंडळी जे राज्यघटनेला सामोरं जाऊन शपथ घेतात आणि राज्यघटनेच्या माध्यमातून आम्ही हे सरकार, शासन, प्रशासन चालू म्हणतात, परंतु निश्चितपणे त्यांच्याकडून ही गोष्ट होत नाही हे दिसून येते. याची सर्व जबाबदारी राज्य सरकारची आहे. राज्य सरकारचं गृह मंत्रालय आणि त्यांचे जे कर्मचारी आहेत ते अगदी एखाद्या गावगुंडासारखे वागतायत आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जिथं साईन आहे अशा गाड्यांवरती त्यांनी काचा फोडल्या, पोलिसांनीच काचा फोडतायत, पोलिसच गाड्या फोडतायत, हे सगळं दिसून येतं आहे आणि याची रीतसर कारवाई झाली पाहिजे. या संबंधितावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि यांना या माध्यमातून या शासनाने याची दखल घेतली पाहिजे. अन्यथा पुढील काळामध्ये या आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून हे निवेदन देतोय आज, पण निश्चितपणे जर हा प्रकार असाच चालू राहिला तर निश्चितपणे आम्हाला पुढचं दिशा आणि आंदोलन करण्याशिवाय हा दुसरा पर्याय राहणार नाही. या शासनाला आम्ही इशारा देऊ इच्छितो की आपण जनरल डायरसारखं न वागता सामान्यपणे महाराष्ट्रातल्या जनतेच्या सेवेसाठी आपण आहात आणि तुम्ही अगदी एखाद्या गुन्हेगारासारखं तुमचं पोलीस प्रशासन वागतंय, याची दखल तुम्ही तातडीनं घेतली पाहिजे आणि जो ज्याचा मृत्यू झाला आहे त्याला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या कुटुंबियाला मदत मिळाली पाहिजे, सहकार्य झालं पाहिजे, एवढीच या ठिकाणी आमची अपेक्षा आहे.
नाव सांगा.
विद्यानंद भागवत वाघमारे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सरचिटणीस.
संदर्भात निवेदन दिलेलं आहे.
आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा धाराशिव दक्षिणच्या वतीनं उस्मानाबाद जिल्हाधिकारी यांना मागच्या 5-7 दिवसापासून जे महाराष्ट्रामध्ये परभणी प्रकरणाच्या नावाखाली प्रशासकीय हुकुमशाही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्रालयाला हाताशी धरून आंबेडकरी जनतेला विनाकारण त्रास देत यांचं भविष्य आणि यांचं करिअर बर्बाद करण्याचं जे षडयंत्र या ठिकाणी राबवलं जात आहे, वास्तविक पाहता हा एक सत्तेचा माज असून आंबेडकरी समाजाला महाराष्ट्रामध्ये टार्गेट करण्याचा मोठा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. त्यामुळं भारतीय बौद्ध महासभा जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आज निवेदन पाठवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्व जिम्मेदार पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, तालुका शाखा ग्रामशाखेचे पदाधिकारी यांनी काही मागण्या घेऊन हे निवेदन आज या ठिकाणाहून पाठवत आहेत. मागच्या 15 दिवसामध्ये आपण पाहत आहोत की प्रशासनाच्या जोरावरती प्रशासनाला हाताला धरून आंबेडकरी समाजाचं आंदोलन चिरडण्यासाठी ज्या प्रकारे सरकारनं भूमिका घेतलेली आहे ती भूमिका अतिशय चुकीची आहे. कारण का सरकार हे जनतेसाठी काम करतं, परंतु या ठिकाणी असं दिसून येत आहे, एकतर भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं नुकसान एका माथेफिरून केलं आणि ते करत असताना पोलीस प्रशासन किंवा गृहमंत्रालय बग्याची भूमिका घेतं, त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, या गोष्टी सोडून हे आंबेडकरी समाजानं रीतसर त्या ठिकाणी निषेध नोंदवत असताना आपली हातापाई करून या प्रकरणाला मोठं असं हिंसक वळण देण्यात आलं. यानंतरही हे प्रकरण थांबण्याचं नाव घेत नाही. पोलीस PCRमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या कार्यकर्ता दगावला, त्याचा मृत्यू झाला. ही बाब या सरकारला शोभण्यासारखी नाही किंवा पुरोगामी महाराष्ट्राला शोभण्यासारखी नाही. त्यामुळं आंबेडकरी समाजानं आज सबंध महाराष्ट्राचा बंदसुद्धा पुकारलेला आहे. त्याचाच भाग म्हणून आम्हीसुद्धा काही मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांना हे निवेदन पाठवत आहोत. या मागण्यामध्ये प्रामुख्यानं त्याचं नुकसान भरपाई व्हावी, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, पोलीस बळाचा अतिरेक कमी झाला पाहिजे, ही बाब लोकशाहीला घातक असल्याचा मी या निवेदनातून आज सांगितलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.